एका मूर्त स्वरूप.
हे बघा, सुंदर आहे ना. हे बघा, हे 30 रुपये, 60 रुपये. आणि रे जरा खट्टा मीठा आहे. ओके, ते आहेत ना स्नॅक्स आहेत ना, खूप छान आहे.
हे मूंग दाल चकली.
70ला एक येते का? तिखट खट्टा आहे. त्यांनी आईचं दर्शन करून घ्या आणि सुकची कलेजी पाव आणि हा जवळा पाव.
300 रुपये 100 आहे.
नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आज मी आहे ना ठाणे वेस्टला आहे ना सावरकर नगरमध्ये आहे ना शाळा क्रमांक 120चं मैदान आहे, त्या मैदानामध्ये सुरू आहे कोकण महोत्सव. शेवटची तारीख आहे 2 नोव्हेंबर 2025 आणि वेळ आहे संध्याकाळी 7 ते रात्री 10 वाजेपर्यंत आहे. तर चला मग आता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, हे आपण प्रवेशद्वार बघतोय आणि आतमध्ये हे मैदान बघतोय आणि पावसामुळे ना खरंच आज काही स्टॉल लागले नाही आहेत. आज दशावतार पण आहे आणि समोर असं खूप छान आहे ना असं मंदिर बनवलं आहे. तर सगळ्यात पहिले मी तुम्हाला जो स्टॉल दाखवतो ना, हे बघा इकडे खेळणीचा स्टॉल आहे. हे खेळणी बघूया आपण काय प्राइसमध्ये, कितीला आहे? 120 रुपयाला आहे गन. आणि हे
120 का है.
अच्छा, हे पण 120, हे पण 120, हे पण 120ला आहे मोठी गन. त्यामध्ये हे कितीला आहे विमान?
120.
हे पण 120. हे बघा किचन सेट आहे 120. इकडे बघा एक थोडे आपण नेकलेस बघूया. हे कितीला आहे रे भाऊ? हा दादा, हे कितीला आहे?
100 रुपये.
हे 100 रुपयाला आहे. कलर बघू शकतात, 5-6 कलर आहेत. आणि हे चाप आपले, सॉरी, हे काय हेअरबँड 100 रुपये.
ये 100 है, 100 रुपये है. ये 100 है और ये 70 है.
एक दाखवतोय बघा, सुंदर आहे ना. हे 100 रुपयाला आहे. त्यामध्ये हा बघा हा एक कलर पण छान आहे. हे बघा, हे पण 100 ना?
हो, 100. ये 70 है.
मस्त आहे. अच्छा, हे 70 रुपयाला आहेत काय? हे बघा, हे 70 रुपयाला आहे. छान वाटतंय ना 70 रुपयाला. त्यामध्ये बघा हे पण एक फुलाचं मस्त आहे. हे कितीला आहे फुलाचं? 70 ना?
हो, 70 रुपये.
आणि हे?
हे 30.
अच्छा, हे 30 रुपये.
30.
हे बघा हे 30. आणि हे दादा?
हे पण 30 आहे.
अच्छा, हे पण 30. आणि हे?
हे 40.
अच्छा, हे 40.
40. हे पण 40.
हे पण 40.
हो,
हे बघा हे पण 40.
हे कोरिया है सब.
अच्छा, हे सगळे कोरियन आहे काय?
हो, कोरियन है.
हे पण 40. हे बघा सुंदर आहे ना, हे पण मस्त आहे, 40 रुपये.
ये सब अभी अभी सेट कर रहा है ना,
अच्छा, हा सेट करा. एक क्लिप आहेत. हे क्लिप कितीला आहेत?
क्लिप है. 30 30.
30 रुपये. अच्छा, हे बघा हे 30. हे बघा हे पण मस्त आहे बटरफ्लायमध्ये.
सब अभी ओपन कर रहे हैं.
हे कितीला आहे दोन?
दोन 30 है.
हे पण 30 रुपयाला दोन.
टिक टिक कलर में ये पण 30 रुपये.
अच्छा, 30 रुपये ना?
क्वालिटी अच्छी है. 30.
भरपूर प्रोडक्ट आहे यांच्याकडे. हे बघा, हे पण छान आहे. हे कितीला आहे दादा?
कौन से? ये 60.
60 रुपये.
लाइट बंद हो गया, लाइट लगा.
हा, लाईट लावा, लाईट लावा, थोडं उजेडेल. हे बघा, हे स्नॅक्स आहे. आता इकडे सगळे रोस्टेड आहेत ना सगळे? दाखवा बरं.
रोस्टेड पिस्ता सेंग
पिस्ता सेंग कितीला आहे?
टेस्ट. ये 130 का 250 ग्राम.
अच्छा, 130 रुपयाला 250 ग्राम.
ये फुलवड़ी मूंग दाल तिल गुड़ की चाशनी से बना हुआ टेस्ट.
अच्छा, एक मिनिटात थांबा.
फुलवड़ी चकली मूंग दाल तिल गुड़ की चाशनी से बना हुआ है, स्पेशल फुलवड़ी.
दाखव बरं टेस्ट.
ये रोस्टेड चकली, हाँ, गोड़ तिखट सर.
छान आहे रे, जरा खट्टा मीठा आहे.
ये गेहूं के आटे का चकली रोस्टेड ओवन बेक है, 120 का 250 ग्राम.
कितीला? आणि हे
ये 130 250 ग्राम.
दुसरं?
ये मूंग दाल मूंग,
अच्छा,
ये रोस्टेड मूंग,
राहू दे, राहू दे. कितीला आहे?
ये 130 का 250 ग्राम.
अच्छा, दुसरं?
ये चना जोर गरम, ये चीज बटर चकली,
ओके, काय प्राइस मध्ये?
ये 120 250 ग्राम.
अच्छा,
ये तिल मेथी का तिलवड़ी,
ओके,
ये स्ट्रॉबेरी चॉकलेट
अच्छा अच्छा, ओट्स आहे काय?
ओट्स का बना हुआ है जी सर.
छान, मस्त आहे. सगळे रोस्टेड आहे आणि छान आहे, हेल्दी पण मस्त आहे, खायला चव आहे. हा,
ये सगळा मिक्स रोस्टेड,
अच्छा, हे सगळं मिक्स, हे छान असणार आहे पण.
रोस्टेड मिक्स दाल.
याकडे सगळे आहेत ना स्नॅक्स आहेत ना, खूप छान आहे आणि चव आहे, मस्त लागतात आहे. अजून काय?
हे बघा रोस्टेड भेल,
अच्छा, राहू दे, बेल आहे ना,
हाँ टेस्ट. उड़द का पापड़, सेव मुरमुरा,
बस माझा पोट भरला आता. अरे भारी आहे रे. कितीला आहे?
ये 120 का पाव किलो.
अच्छा, 120 रुपये पाव.
ये मेथी पूरी गेहूं के आटे का रोस्टेड, बघा टेस्ट.
अच्छा, मेथी पुरी, ओके, मला ना ते मेथीपुरीपेक्षा आहे ना ती भेळ आहे ना मला खूप आवडली. भेळ खरंच खूप छान आहे, मस्त लागते. आणि जे पहिले ते दिलं ना गोड आणि थोडंसं म्हणजे तिखट, ते पण मस्त आहे.
ये फुलवड़ी.
छान. हे काय बाबा?
ये बिंगो बिस्किट रोस्टेड है, मक्का का.
गोड आहे का काय?
तिखट है सर.
तिखट आहे.
हाँ, बिंगो पास्ता बिस्किट.
खरंच छान आहे, मस्त प्रोडक्ट आहे याच्याकडे. तर thank. अजून काय?
ये शंकरपाली.
अच्छा, शंकरपाळी कसल्या आहे? गव्हाच्या आहे कसल्या आहे?
रवा.
रव्या.
रवा.
कसे शंकरपाळे?
100 रुपये पावशेर.
100 रुपये पाव किलो.
पाव किलो. बघा टेस्ट सर.
मस्त खुसखुशीत आहे. बघ तेच बघ.
टेस्ट दिस टेस्ट. हे फुलवडी चकली
घ्या ना, द्या. घे घे.
बघा.
घे, छान आहे, छान आहे. घे. कसं आहे?
हे मूंग दाल चकली फुलवडी, तिल मूंग दाल गुड़ का है. हे शेंग रोस्टेड, हे बघा भेल, रोस्टेड भेल, पापड़ भेल.
शंकरपाळे पण छान आहेत. हा,
ये क्या बोला?
ये फुलवड़ी चकली मूंग दाल तिल गुड़ का है.
हे भारीच आहे,
कैसा है?
130 रुपये पाव किलो सर. 130 का पाव.
कितना दिन टिकता है?
45 दिन कोई भी वैरायटी रख के खा सकते हैं आप. ये बघा मूंग roasted.
छान. चल thank you. हा बघा, इकडे आपल्याला पापडचा स्टॉल बघायला मिळतो.
जी सर.
पापड आहे, कुरडाई आहे. आणि कसे ते पॅकेट आहे छोटे?
100ला 3 पॅकेट आहे.
अच्छा, हे 100ला 3 पॅकेट आहे. फ्लेवर पण असे 5-6 फ्लेवर आहेत. आणि हे कुरडाईचे मोठे पापड आहे 70ला एक येते काय?
70ला एक आहे.
हे बघा, हे कुरडाई आहे, साबुदाणा बटाटा चकली आहे, पोहा पापड आहे, हे पण पापड आहेत. आणि हे पॅकेट आहे जे मीडियम साईजमध्ये,
100ला 3 आहे, 40 रुपये.
अच्छा 40ला आहे की 100ला 3 आहेत.
या मृत्युलोकाच्या ठिकाणी ही माता
हे बघा, तिखट खट्टा पाणीपुरीचा आहे. हा, खट्टा मिठा कितीला आहे?
या अवंत
25 रुपयाला एक आहे. हा, तिखट पाणी आणि गोड पाणी आहे.
असा पुढे.
हे बघा, पुणेरी ठेचा पण आहे.
तर या कलियुगाच्या ठिकाणी पाषाण बनली गेली
हे आतमध्ये दशावतार चालले. हा,
आणि या पाषाणरूपी देवतावर भक्ताची श्रद्धा व्हायला हवी, भक्ती मार्ग सतेज व्हायला हवा, भक्तांचं रक्षण व्हायला हवं, म्हणून या मंदिराच्या ठिकाणी ही चंडिका माता पाषाण रूपी बनून राहिले.
हे बघा,
पण एका मासातून येणारी अमावस्या म्हणजे एका महिन्यातून येणारी ती अमावस्या, आणि त्या अमावस्याच्या दिवशी ही चंडिका माता मूर्त स्वरूपाने भक्तासमोर प्रकट होत आहे.
हे बघा, ऑडियन्स मस्त बसली. हा, एकदम छान. पाऊस आता गेलेला आहे. चला आता आपण दुसरीकडे जाऊ.
भक्ताच्या इच्छा
हे बघा, हे मंदिर पण खूप सुंदर, मंदिराचं दर्शन घेऊ. छान मंदिर बांधल्या.
भराडी देवीचं मंदिर आहे बघा, श्री भराडी देवीचं मंदिर. आणि हे बघा इथं आपण चप्पल काढू, आतमध्ये जाऊ. हे झुंबर आपण बघू शकतो. हे बघा मस्त, श्री भराडी देवी प्रसन्न. तुम्ही सगळ्यांनी आईचं दर्शन करून घ्या. मस्त केलंय ना, छान डेकोरेशन असं एकदम छान वाटतंय. लाइटिंग पण बघा. इथे समोर स्टॉल, चारी बाजूनी नॉनव्हेज पण आहे इकडे स्टॉल, पण पावसामुळे लागले नाहीयेत, नॉनव्हेज लागणार आहे पण स्टॉल. समोर लोणच्याचं आहे. हे बघा हा सेल्फी पॉइंट आहे. हा सेल्फी पॉइंट असल्यामुळे इथे बघा हे टी शर्टचा स्टॉल आहे. हा 5 मिनिटात टी शर्ट प्रिंट करून मिळेल आपल्याला. आणि इकडे आहे हे बघा हॉटेल. हे बघा हॉटेल कुठलं आहे? तन्मय. अच्छा तन्मय. इकडे बघा हे एक डिश दाखवली यांनी, कोंबडी वडेची आहे बघा, 200 रुपयाला 5 कोंबडी वडे, रसा आणि सुकं चिकन.
कोंबडी
आणि फक्त वडे घेतले तर 60 रुपये 5. आणि हे खिमा पाव आहे ना, कलेजी पाव आणि हा जवळा पाव कितीला?
हा कलेजी पाव आहे, जावला पाव. हा 30 रुपयाला आहे, हा 40
40 रुपयाला हा आहे कलेजी पाव आणि 30 रुपयाला जवळा पाव आहे.
कलेजी पाव.
इकडे कुल्फी आहे. हा समोर स्टॉल आहे बघा. इकडे सगळे मंचुरियन आहे, ड्राय आणि ग्रेव्ही, दाबेली आहे, नूडल्स आहेत, इकडे पिझ्झा आहेत. हे बघा हा पिझ्झाचा स्टॉल आहे. आता हा आपण शेवटचा स्टॉल कव्हर करणार आहे. इकडे आपण प्रोडक्ट दाखवणार आहे आणि इथे एंड करणार आहे आपण. बघा यांच्याकडे कसे आहेत आता लाडू कसे आहेत?
हे 70 रुपये, 50, 60.
70, खाजा 50 आणि हे शेवाचे 60 रुपये. जांभूळ पोळी ही कितीला आहे?
हे 200 रुपये 100 आहे.
200 रुपये 100. आणि बघा फणस पोळी पण कितीला आहे? 80 रुपये. ही कुठली आहे? ही आंबा पोळी आहे, ही पण 90 रुपयाला आहे. जांभूळ पावडर आहे 40 रुपयाला आहे. अच्छा आवळा मावा, आवळा मावा कितीला आहे?
आवळा मावा 30 रुपये,
30 रुपये. आणि गोड कोकम 60 रुपये.
60 रुपये 100 आहे.
आणि बाकी सगळे मसाले पण आहेत, पण मसाले आता काही लावले नाही आहेत, ते काही लावतील मला वाटतं उद्यापर्यंत रेडी होईल. आणि आंब्याचं पण आहे ते बघा, ते आंबा कोकम आगळ, कोकम सरबत.
आंबा पल्प आहे, कोकम सरबत.
आगळ कितीला आहे?
अगं 110 रुपये अर्धा लिटर.
110 रुपयाला अर्धा. आणि सरबत
कोकम सरबत पण 120 रुपये अर्धा लिटर.
120 रुपयाला अर्धा. आणि आंब्याचं ते रस
आंब्याचा एक 1 लिटरची आहे ती 400 रुपये.
1 लिटर 400, अर्धा 220 रुपये.
220.
आणि बाकी सगळे मसाले आहेत ना?
बाकी सगळे मसाले आहेत, पिठं आहेत, गोदाची पिठी आहे, वडा पीठ, घावण पीठ, तांदूळ पीठ.
अच्छा, पिठं बिठं पण सगळी आहेत ना? पण ते सगळं उद्या लागेल ना मला वाटतं?
हो, आता लागेल थोड्या वेळात.
अच्छा, आता लागेल काय? हां, 8 वाजले ना, आता लागतील थोड्या वेळाने स्टॉल. हे बघा, हे आता आपण सगळं काही कव्हर केलं, जे काही स्टॉल लागले ते मी तुम्हाला दाखवलं आहे. आणि शेवटची तारीख आहे 2 नोव्हेंबर या 2025, तर येऊन इकडे व्हिजिट करा आणि छान असा कोकण महोत्सव आहे. त्या पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये नव्याने. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदत्त. Bye bye.